आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांना मोठा धक्का, घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही, सुप्रीम कोर्टाची दोन्ही गटांना समज. नेमकं झालं काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अजित पवार गटाने 19 मार्च रोजी पक्षचिन्हाबाबत दिलेल्या अंतिम आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे नाव वापरावे, तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह वापरावे. तसेच शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा समर्थकांनी घड्याळ चिन्ह वापरू नये असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले होते. पक्षचिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीवेळी शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही गटांना समज देण्यात आली होती. शरद पवार गटाच्या वतीने अभिषेक मनु सिंघवी यांनी सुनावणी सुरू होताच अजित पवार गटाने छापलेल्या काही जाहिराती, पोस्टर्स, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियावरील जाहिराती सादर केल्या. या सर्वांमध्ये घड्याळ चिन्हाबाबत न्यायालयाने दिलेले निर्देश पाळले गेले नाही. तसेच सर्वोच्च न्यायालयाने घड्याळ हे चिन्ह आम्हाला वापरायला दिले आहे असा खोटा प्रचार प्रसार करीत अजित पवार गटाने दिशाभूल केली आहे. ही बाब न्यायालयाच्या लक्षात आली असून यावर मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, घड्याळ हे चिन्ह कोणाला पाहिजे? अजित पवार गटाला पाहिजे किंवा शरद पवार गटाला पाहिजे? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.